शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी गेल्या बावीस वर्षांपासून बुलढाणा जिल्ह्यात लोकचळवळ उभारणारे रविकांत तुपकर येत्या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून मैदानात उतरले आहेत. त्यांच्याशी खबरे शामतकने विशेष बातचीत केली. संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. दरम्यान यात महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्हाही काही सुटलेला नाही. या ठिकाणाहून शेतकरी नेते रविकांत तुपकर, जे फायरमन म्हणून ओळखले जातात, अशी त्यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर करून प्रचाराला सुरुवात केली आहे. आज आपल्यासोबत आहेत रविकांतजी तुपकर, आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. भाऊ, आपण बुलढाणा जिल्ह्यातून निवडणूक लढणार आहे, नेमकी अपक्ष लढणार आहे की कोणत्या पक्षासोबत युती करून लढणार आहे?
आम्ही स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आणि एक डोक्यात ठेवा, स्वतःची उमेदवारी मी काही स्वतः घोषित केली नाही, लोकांनी माझी उमेदवारी घोषित केलेली आहे. गावगाड्यातल्या सामान्य माणसाचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, भूमिहीनांचा, तरुणांचा, शहरात राहणाऱ्या नागरिकांचा मला आग्रह आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही लढलं पाहिजे आणि लोकांच्या आग्रहास्तव या निवडणुकीमध्ये मी उतरतोय. ही निवडणूक काय रविकांत तुपकरला खासदार होऊन दिल्लीत जाऊन मौजमजा करायची नाही, लक्षात ठेवा. ते तर मी आजही कोणत्या पक्षात गेलो तर मागच्या दरात कधी आमदार होऊ शकतो हे डोक्यातून काढून टाका. परंतु माझा हेतू असा आहे आणि लोकांचा हेतू असा आहे की सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी जो वीस बावीस वर्ष आम्ही संघर्ष केला, हा लढा आता दिल्लीत गेला पाहिजे सभागृहामध्ये. कारण आम्ही रस्त्यावर भांडतो, आमच्यावर पोलीस केसेस करतात, जेलमध्ये टाकतात, लाठीमार करतात. दिल्लीच्या संसदेमध्ये या प्रश्नावर बोलायला कोणीतरी एखादा प्रतिनिधी असला पाहिजे अशी एक लोकांची भावना आहे आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला गावगाड्यातून मिळतोय. तरुणांचा उत्साह आहे, रात्री दोन दोन वाजेपर्यंत लोक सभांना गर्दी करून असतात आणि खूप उत्साह लोकांचा त्या ठिकाणी मिळतो आहे. आणि ही निवडणूक आता लोकांनीच हाती घेतलेली आहे. गावागावातनं लोक मला पैसे जमा करून देतात, वर्गणी जमा करून देतात. लोकांना माहिती आहे की हा कार्यकर्ता फाटका आहे. एक वोट एक नोट हा जो सुदामकाका देशमुखांचा फॉर्म्युला होता त्या त्याच्यानुसार आम्ही निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले. मतही द्यायचं नाही, एक रुपया द्यायचा. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की एका बाजूला या निवडणुकीमध्ये प्रस्थापित लोक, दुसऱ्या बाजूला विस्थापित, एका बाजूला धनशक्ती, दुसऱ्या बाजूला जनशक्ती, एका बाजूला स्टार्कच्या कपड्यातले पांढऱ्या कपड्यातले, दुसऱ्या बाजूला फाटक्या मळक्या कपड्यातले, एका बाजूला राजकारणात राहून भ्रष्टाचाराच्या रूपानं हजारो कोटी रुपये जमा करणारे आणि दुसऱ्या बाजूला आम्ही लोकवर्गणीतून निवडणूक लढणारे. या निवडणुकीमध्ये सामान्य शेतकऱ्याचा विजय होईल हे तुम्हाला मी निश्चित सांगतो.
भाऊ, आता जिल्ह्यामध्ये आपण शेतकऱ्यांचा प्रश्न हाती घेऊन गेल्या बावीस वर्षापासून चळवळीत आहात, परंतु शेतकऱ्यांसोबत व्यव व्यापारी लोकांचे, उद्योजकांचे हे देखील प्रश्न आहेत. त्या संदर्भात आपली काय भूमिका राहणार आहे?
बिलकुल बिलकुल, मी प्रत्येक घटकाच्या पाठीशी असतो. माझी प्रतिमा जरी शेतकरी नेता म्हणून महाराष्ट्रभर असली तरी सुद्धा तुम्ही जर कोणत्याही शहरात गेले तर माझ्याकडे कर्मचारी सुद्धा अडीअडचणी घेऊन येतात, म्हणजे तरुण पोरं येतात, व्यापारी येतात, म्हणजे ज्या ज्या व्यवसायामध्ये लोक काम करतात त्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांच्या अडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करतो. माझ्याकडे जात, धर्म, पक्ष, व्यवसाय असं काही नसतं.
आणि म्हणूनच मला शहरातूनही पाठिंबा मिळतोय ना, त्याचं कारणच ते आहे. आणि प्रत्येकाला वाटतं हा लढणारा कार्यकर्ता त्या सभागृहामध्ये असला पाहिजे. एक तर प्रस्थापित नेत्यांवरचा विश्वास लोकांचा उडालेला आहे, लक्षात ठेवा. म्हणून आज सिंदखेड राजामध्ये मी होतो, लोकांनी तिथे एक नवीन घोषणा काढली की प्रस्थापितांना गाडा आणि रविकांतला काढा, अशा पद्धतीची घोषणा लोकांनी दिलेली आहे. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो, जो प्रतिसाद गावगाड्यातनं मिळतो आहे, शहरातनं मिळतो आहे, शंभर टक्के विजय हा जनतेचा होणार.
समोर गेल्या चार वेळा टर्ममध्ये आमदार आणि खासदार भोगलेले तुमच्या विरोधामध्ये उभे राहणार आहेत, तर त्या संदर्भात म्हणजे नेमकी काय भूमिका राहील आणि कशी परिस्थिती राहील?
मला काय वाटतं, आता मी असं सांगणं त्याच्यापेक्षा गावागावात जर तुम्ही बूम घेऊन गेले तर जनता तुम्हाला खरं सांगेल. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये प्रस्थापितांना गाडून सामान्य कार्यकर्त्याचा, लोकांसाठी लढणाऱ्या माणसाचा विजय होणार. एकंदरीतच शेतकऱ्यांचा विजय या निवडणुकीत होईल, एवढंच तुम्हाला मी सांगतो.
हे होते रविकांतजी तुपकर. यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी शेतकरी म्हणून या ठिकाणी उभा राहणार आहे आणि शेतकरी म्हणूनच जिंकेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. अशोक जसवानी, बुलढाणा.